नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कुठं आपण गेलेलो नाहीत, पण आज एक आपण वस्तू विकत घेतलेली आहे आणि शेतीमध्ये काम करत असताना आपल्याला त्या वस्तूची गरज सर्वांनाच लागते, कारण अंधाराचा टाईम आहे. आपण एक evhreday battry मागवलेली आहे, तर ती या बॅटरीचं अनबॉक्सिंग करून तुम्हाला त्याची क्वालिटी कशी आहे आणि बॅटरी कशी आहे ते आपण बघणार आहोत मित्रांनो. मी बी सुरुवातीलाच मागवलेली आहे, याच्या आधी आपण वापरलेली नाही, तर बघू तुमच्या समोरच बघणार आहे मित्रांनो मी. चला आपण बघूयात. तर हे पहा मित्रांनो, ही आहे ती बॅटरी, या इकडे हे पाहू शकता तुम्ही. चला आपण याचं आता खोलू त्या बॅटरीला, बघू त्याच्यामध्ये काय काय आहे ते आपल्याला. तर हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही बॅटरी, आणि ह्याच्यासोबत आपल्याला चार्जिंगसाठी एक सॉकेट येते मित्रांनो. आपण हे चार्जिंगला लावण्यासाठी इथं हे पहा, इथं आपण चार्जिंगसाठी ही असं बसवू शकतो तिथं हे. आणि ही आपण पेनासारखी पण यूज करू शकतो. आपल्याला बघा इथं ही दिलेलं पेनासारखं, इथं आपण ही खिशालाही लावू शकतो, जेणेकरून आपण आरामशीररित्या कुठेही घेऊन जाऊ शकतो बॅटरी. आता बघू आपण याची क्वालिटी कशी आहे ती बॅटरीची. या इकडं चला आपण अंधारामध्ये जाऊ आणि बॅटरीची क्वालिटी चेक करू मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही बॅटरीची क्वालिटी, हे पाहू शकता. आपण आणखीन अंधारामध्ये जाऊ पुढे. हे पाहू शकता, एकदम नंबर एक बॅटरी आहे मित्रांनो, कारण मी तर अनुभव गेलो ह्याच्या उजाडाचा आणि किती लांब जाते बघू. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम छोटा पॅकेट बडा धमाका ही अशी बॅटरी आहे मित्रांनो. हे पहा, जर आपण दाऱ्याला वगैरे जर शेतामध्ये ऊसाला पाणी वगैरे देण्यासाठी संध्याकाळचं जा जात असाल तर ही बॅटरी आपल्याला खूपच उपयोगाला येणार आहे मित्रांनो. हे काय प्रमोशन करण्याचा व्हिडिओ नाही, सहज मी बी आपल्या मित्राचं latur ला दुकान आहे, तर त्याला बॅटरी आणायला सांगितली होती, तर तुम्हाला सांगावं म्हणलं कशी आहे बॅटरी ती. तर मित्रांनो ही बॅटरी आणखीनही ह्याला याच्यामध्ये क्वालिटी भरपूर आहेत.
आणि एकदम
छोटा पॅकेट बडा धमाका उगाच म्हणलेलं नाही. तर ह्याला जर समजा आपण अशी दाबून धरलं तर ही असं लांब चालू राहते. अंधारातच दाखवतो तुम्हाला, हे पहा, ही असं चालू राहते. आणि डबल बटन जर दाबलं
डबल बटन दाबलं.
हे पहा, हे डबल बटन जर दाबलं आपण, एक मिनिट हे होत नाही. हे पहा, हे असं सिग्नल पण देत आहे, हे बघू शकता तुम्ही. खूप लांब उजेड मारते मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका. आणि आणखीन एक फॅसिलिटी आहे मित्रांनो याच्यामध्ये, तुम्हाला दाखवतो मी ते पण फॅसिलिटी. इकडं आपण बसू उजेडाला.
ए बसल्या.
हे पहा, साईडनं दाबून जर धरलं बटन तर हे बटन फक्त दाबून धरायचं, पाठीमागून दाबून धरलं, डबल प्रेस केल्यानंतर सिग्नल चालू होतं आहे. आणि प्रेस करून धरल्यानंतर हे आपण जेवायला वगैरे कुठं बसलात तर हे पण यूज करू शकता. आणि ह्या बॅटरीची किंमत आहे मित्रांनो फक्त एकशे साठ रुपये. एकशे साठ रुपयाला evhreday battry आहे आणि ह्याला सहा महिन्याची वॉरंटी पण आहे. ही जर तुम्ही बॉक्स ठेवलात तर तुम्हाला सहा महिन्यामध्ये बॅटरी बदलून पण मिळेल. आणि जर तुम्हाला ही बॅटरी घ्यायचीच असेल आता समजा तुम्हाला ॲड्रेस आता ॲमेझॉनवर फ्लिपकार्टवर तर भेटेलच, पण जर समजा तुम्ही laturचे असाल तर ही बॅटरी तुम्हाला laturमधील mauli electrical या ठिकाणी भेटेल. आग्रोया नगरला हे दुकान आहे, त्यांचा मी कार्ड पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी टाकून देईन. जर तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही जाऊन घेऊ शकता. कुणाचीही नाव सांगायची गरज नाही, माझंही नाव सांगायची गरज नाही, कुणाचंही नाव सांगायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट जाऊन evhredayची छोटी बॅटरी मागू शकता आणि तुम्ही घेऊ शकता.
ए बसल्या, इकडे रे.
आणि हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही, मला बॅटरी पाहिजे होती त्याच्यासाठी मी मागवली होती आणि तुमच्यासोबत थोडासा अनुभव शेअर करावा वाटला म्हणून हा व्हिडिओ केला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि प्लीज जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.